येणाऱ्या कालखंडामध्ये होऊ घातलेल्या डिपार्टमेंटल CDPO या परीक्षेचा जो काही अभ्यासक्रम आहे किंवा परीक्षा योजना आहे ती नुकतीच आयोगानं प्रसिद्ध केलेली आहे आणि त्याबाबतची माहिती देण्यासाठी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी समोर आलेलो आहे. नमस्कार, मी अबुज पाटील आणि स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. आज या परीक्षा योजनेमध्ये काय काय स्पष्ट करण्यात आलेलं आहे, तर ही परीक्षा कोणाला देता येणार, परीक्षा पद्धती काय असणार आहे, परीक्षेचं या ठिकाणी योजना काय असेल, या सर्व बाबतची माहिती काय आहे तर या ठिकाणी या आयोगाच्या वेबसाईटवरती देण्यात आली आहे किंवा ती परीक्षा पद्धती इथं प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर दोनशे अठ्ठावन्न जागांसाठी ही जाहिरात येणार आहे आणि मग याचा अभ्यासक्रम नेमका काय आहे, पात्रता या ठिकाणी काय आहेत आणि कोणाला ही परीक्षा देता येणार आहे याबाबतचं स्पष्टीकरण इथं तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व फ्रेंड्सपर्यंत लिंक शेअर करायला विसरू नका. तुमच्या जवळचे कोणी तयारी करतात त्यांच्यापर्यंत लिंक शेअर करायला विसरू नका किंवा जे पात्र ठरतायत आता मी सांगणाऱ्या पदावरती जर कोणी तुमच्या जवळच असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवायला सुद्धा तुम्हाला विसरायचं नाहीये. ठीक आहे, चला तर बघूया. बघा इथं जर बघितलं तर या ठिकाणी पाहायला मिळते महिला व बालविकास आयुक्तालय अधीक्षक निरीक्षक प्रमाणित शाळा व संस्था रचना व कार्यपद्धती अधिकारी अधिव्याख्याता महिला जिल्हा व बाल विकास अधिकारी, हे सगळं या ठिकाणी जर बघायचं म्हटलं तर CDPO याला एकंदरीत म्हणतो आपण. ठीक आहे, CDPO निवडीद्वारे नियुक्ती करता. बघा या पदावर निवडीद्वारे नियुक्ती करता मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा याची परीक्षा योजना ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता संवर्ग व पदे याबाबतचा संक्षिप्त तपशील कसा असणार आहे बघा. राज्य शासनाच्या सेवेतील महिला व बाल विकास आयुक्तालयाअंतर्गत खालील संवर्गातील महिले पदे शासनाच्या मागणीनुसार पदांच्या उपलब्धतेनुसार सदर परीक्षेमधून भरण्यात येतात. ठीक आहे, येणार आहेतच. ठीक आहे, आता पदाचे नाव तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते याचा या ठिकाणी CDPO कन्सिडर करायचं. गट ब राजपत्रित आहे म्हणजे ही गॅझेटेड पोस्ट आहे. ठीक आहे, आता याचा जो काही पे स्केल आहे एस फिफ्टीन आहे, लक्षात ठेवा एस फिफ्टीन. आणि सोबतीने जर बघितलं या ठिकाणी अधिक महागाई भत्ता नियमाप्रमाणे देय इतर भत्ते आणि सोबत या ठिकाणी बेसिक पे किती असणार आहे तर या ठिकाणी एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे पर्यंत. आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही या ठिकाणी या पदावरील व्यक्तीची नियुक्ती केली जाऊ शकते असं या ठिकाणी काय आहे याचं बेसिक माहिती आहे. आता आपण जातोय ते मुख्य माहितीकडं. ठीक आहे, बघा आता इथं लेखी परीक्षेचे टप्पे जर बघितले तर लेखी परीक्षा ही चारशे गुणांसाठी असेल आणि मुलाखत जी आहे ती पन्नास गुणांसाठी असणार आहे. आणि अशा एकूण चारशे पन्नास ला पन्नास पैकी तुमचं सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. ठीक आहे, आता इथं बघूया लेखी परीक्षा आणि मुलाखती मुलाखतीमधील एकत्रित गुणांच्या आधारे अंतिम निवड करण्यात येणार आहे. म्हणजे मुलाखतीचे गुण कन्सिडर केले जातील आणि लेखी परीक्षेचे गुण सुद्धा या ठिकाणी कन्सिडर केले जाणार आहेत. फक्त महिला व बालविकास विभागातील आणि ग्राम विकास विभागातील खालील नमूद संवर्गातील कर्मचारी प्रस्तुत परीक्षेसाठी काय असणार आहेत, पात्र असणार आहेत. म्हणजे पात्र कोण असणार आहे, एकतर महिला व बाल विकास विभाग आणि ग्राम विकास विभाग या दोन विभागामध्ये कार्यरत असणारेच कर्मचारी या ठिकाणी या विभागीय परीक्षेसाठी पात्र असणार आहेत. मग कोणते कोणते, तर बघा इथं जर बघितलं तर या ठिकाणी पहिलं पद आहे महिला बाल विकास विभागातील संवर्गानुसार. या ठिकाणी जिल्हा परिवीक्षा अधिकारी, अधीक्षक, शासकीय संस्था निरीक्षक, प्रमाणित शाळा व संस्था कनिष्ठ, मुख्य अधिकारी, प्रभारी अधिकारी आणि कार्यकारी सचिव गट क, ही गट क ची पोस्ट आहे. त्याच्यानंतर परिवीक्षा अधिकारी, उपअधीक्षक, सहाय्यक निरीक्षक, प्रमाणित शाळा गट क. त्याच्यानंतर आहे कार्यालयीन अधीक्षक गट क. त्याच्यानंतर मुख्य सेविका, अंगणवाडी मुख्य सेविकांना सुद्धा या पदाच्या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी येता होता येतं. मुख्य सेविका म्हणतो बरं का, ज्या सुपरवायझर ज्यांना आपण म्हणतोय. समुपदेशक गट ब अराजपत्रित आणि संरक्षण अधिकारी गट ब अराजपत्रित या आणि विधी सल्लागार गट ब अराजपत्रित, म्हणजे गट क च्या या ठिकाणी या पाच जागा, पाच पदं आणि गट ब चे हे तीन पदं यांना या सीडीपीओच्या विभागीय परीक्षेमध्ये महिला बाल विकास विभागांतर्गत काय होता येणार आहे, इथं सहभागी होता येणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ग्राम विकास विभागातील संवर्ग, याच्यासाठी अटी सुद्धा आहेत, त्या अटी पुढे तुम्हाला सांगतो. ठीक आहे. ग्राम विकास विभागातील कोण आहे, जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी कृषी, त्याच्यानंतर जिल्हा तांत्रिक सेवा गट क सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, त्याच्यानंतर जिल्हा तांत्रिक सेवा गट क विस्तार अधिकारी शिक्षण, त्याच्यानंतर आहे जिल्हा सेवा गट क सहाय्यक प्रशासन अधिकारी लिपिक संवर्गातील. ठीक आहे. नंतर आहे जिल्हा सेवा गट क विस्तार अधिकारी सांख्यिकी, त्याच्यानंतर जिल्हा सेवा विस्तार अधिकारी पंचायत, त्याच्यानंतर आहे जिल्हा तांत्रिक सेवा गट क समाज कल्याण पर्यवेक्षिका तसेच व्यपगत होणारा सहाय्यक बाल विकास प्रकल्प अधिकारी हा संवर्ग. ठीक आहे. आणि आहे जिल्हा तांत्रिक सेवा गट क आरोग्य पर्यवेक्षक विस्तार. या सर्वांना या ठिकाणी काय होता येणार आहे, इथले सात आणि इकडचे आठ अशा एकूण पंधरा संवर्गातील पदांना काय होता येणार आहे, तर या परीक्षेला सहभागी होता येणार आहे किंवा परीक्षेमध्ये इथं फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे. आता याच्यानंतर जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, इथं तुम्हाला पाहायला मिळेल की परिच्छेद तीन पॉईंट एक तक्त्यामध्ये नमूद पद धारण करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ज्या वर्षी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करणे प्रस्तावित आहे त्या वर्षाच्या एक जानेवारी रोजी तक्त्यातील पदावर सात वर्ष विनाखंड नियमित सेवा पूर्ण झालेली असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला या एकूण तक्त्यातील या पदावरती जर तुम्हाला सात वर्षाच्या कामाचा अनुभव असेल तर आणि तरच काय होता येणार आहे, तर या परीक्षेला बसता येणार आहे, या परीक्षेच्या प्रक्रियेमध्ये फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. सात वर्षाचा कालावधी खालीलप्रमाणे गणण्यात येईल. नामनिर्देशनाने नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी नियमित नियुक्तीच्या दिनांकापासून, नियमित नियुक्तीच्या दिनांकापासून. त्याच्यानंतर आहे पदोन्नतीने नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी नियमित पदोन्नतीच्या दिनांकापासून. ठीक आहे, पदोन्नती ज्या दिवशी झाली त्या दिनांकापासून. त्याच्यानंतर आहे अनुकंपा तत्वावर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी नियुक्तीच्या दिनांकापासून आणि अन्य कारणास्तव सेवा नियमित झालेल्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सेवा नियमित झालेल्या दिनांकापासून या ठिकाणी हा सात वर्षाचा अनुभव ग्राह्य धरणा धरता येणार आहे. जिल्हा परिवीक्षा अधिकारी संवर्गाच्या बाबतीत नियमित किमान सात वर्षे सेवा पूर्ण केल्याची गणना करताना पर्यवेक्षा अधिकारी व जिल्हा परिवीक्षा अधिकारी या संवर्गातील सेवा एकत्रितरित्या विचारात घेण्यात येईल, याचं सुद्धा स्पष्टीकरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आणि शासन निर्णय माहिती तंत्रज्ञान या या ठिकाणी चार फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून शासन पूरक पत्र क्रमांक वगैरे वगैरे या ठिकाणी आहे. आठ जानेवारी दोन हजार अठरा व सोळा जुलै दोन हजार एकवीसच्या अथवा महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान संचालनालयाने या संदर्भात वेळोवेळी विहित केलेली संगणक हाताळणी प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कॉम्प्युटर नॉलेज पाहिजे. ठीक आहे, कॉम्प्युटर नॉलेज पाहिजेच असं या ठिकाणी स्पष्ट केलंय. आणि हिंदी आणि मराठी भाषा परीक्षेसंबंधी केलेल्या नियमानुसार मराठी भाषा परीक्षा व हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण असणे किंवा ज्यांनी यापूर्वी सदर परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे अथवा सदर परीक्षा देण्यापासून सूट मिळणे आवश्यक आहे अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी फॉर्म भरता. म्हणजे तुम्हाला हिंदी आणि मराठी भाषेचं ज्ञान असणारं प्रमाणपत्र इथं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे असं सुद्धा याच्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं तुम्हाला पाहायला मिळतंय. नंतर मागासवर्गीय इथं फीस जर बघितली या ठिकाणी अमागास म्हणजे ओपनसाठी सातशे एकोणीस रुपये असेल आणि दिव्यांगांसाठी या ठिकाणी म्हणजे इतर मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक असतील, दिव्यांग असतील यांना चारशे एकोणपन्नास रुपये इथं या ठिकाणी फीज असणार आहे. ठीक आहे, बाकी जर बघितलं तर मग तुम्हाला पाहायला मिळेल क्रिमिलियर गटात मोडणाऱ्या उमेदवारांनी अमागास उमेदवाराप्रमाणे परीक्षा शुल्क भरणे आवश्यक आहे, एवढं या ठिकाणी सांगितलंय. आणि उन्नत व प्रगत गटासंदर्भातील क्रिमिलियर उत्पन्नाची मर्यादा तसेच अन्य तद अनुषंगिक बाबी शासनाने वेळोवेळी जारी केलेल्या आदेशानुसारच राहतील. ठीक आहे, आणि आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांकरिता शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक रा दो काय असेल ते या ठिकाणी सांगितलेलं आहे एकतीस मे दोन हजार ते एकवीस नंतर नंतर शासनाने या संदर्भात वेळोवेळी इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, दावा करणाऱ्या उमेदवारांनी विहित आर्थिक वर्षाचे प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र त्या त्या वर्षाचं गरजेचं आहे. हां, मग परीक्षा योजना नेमकी काय आहे बघा आता. ठीक आहे, परीक्षा योजनेमध्ये पेपर क्रमांक एक ज्याला दोनशे तीन हा संकेतांक असणार आहे, त्याच्यामध्ये असणार आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, ठीक आहे, याला आपण जी एस म्हणतोय, ठीक आहे, जनरल स्टडीज, साम शासनाशी संबंधित निवडक कायदे व संस्था, ठीक आहे, हा सगळा असणार आहे. याच्यामध्ये असणार आहे बारावी, पदवी, पदवी आणि विभागामध्ये काम करण्यासाठी आवश्यक असलेले ज्ञान तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि फक्त इंग्रजी हा विषय जर बघितला तर या ठिकाणी इंग्रजीमध्ये पेपर असेल, बाकी तुम्हाला पाहत असताना हे जर बघितलं तर या ठिकाणी कसं असणार आहे, मराठी भाषेमध्ये पेपर असणार आहे. आणि याची शंभर प्रश्नसंख्या ही शंभर असेल, दोनशे मार्क, एक तास, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच काय तर ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं पेपर दोन दोनशे चार पदाच्या कर्तव्यासाठी आवश्यक असलेले ज्ञान, ठीक आहे, जे काही नियम वगैरे कायदे आहेत ते तुम्हाला याच्या संदर्भामध्ये माहीत पाहिजेत. अभ्यासक्रम जो आहे आपण स्वतंत्ररित्या पाहणारच आहोत. ठीक आहे, ते तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला देऊन देतो की कोणते कायदे आहेत, त्याच्यामधले कोणते कलम आहेत, हे सगळं सगळं. ठीक आहे, आणि ह्या सुद्धा पेपर मराठी भाषेमध्ये असेल, शंभर प्रश्न, दोनशे मार्क, एक तास आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे काय तर ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाचा पेपर असणार आहे. मुलाखत ही पन्नास मार्कांची असणार आहे. म्हणजेच लक्षात ठेवायचं चारशे पन्नासचा एकूण परीक्षेचा कालावधी असेल आणि त्या चारशे पन्नासमध्ये मिळालेल्या मार्कानुसार, पैकी मिळालेल्या मार्कानुसार तुमची निवड ही केली जाणार आहे. अशा पद्धतीने एकंदरीत ह्या तुम्हाला तपशील पाहायला मिळतोय. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचं हे या ठिकाणी अपडेट आहे. ठीक आहे, आयोगानं दिलेलं आहे. उपसचिव जाहिरात महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्या माध्यमातून हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी. ठीक आहे, त्यामुळं अंतर्गत म्हणजे अंतर्गत सी डी पी ओची तयारी करणाऱ्या जे काही विद्यार्थी आहेत किंवा परीक्षार्थी आहेत, जे कर्मचारी आहेत, त्यांनी आता तयारीला लागायचं आहे. आणि याच्यासाठी आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती या ठिकाणी ही बॅच पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होते आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस या नंबरवरती संपर्क करायचा आहे. या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपाची कम्प्लिटेड या ठिकाणी बॅच उपलब्ध करून दिली जात आहे. त्यामुळं इथं लवकरात लवकर तयारीला लागा आणि तुमचं या ठिकाणी सिलेक्शन इथं निश्चित करून घ्या. Departmental child development project officer, departmental C D P O अशा प्रकारची या ठिकाणी ही बॅच इथं कधी सुरू होते आहे पंधरा नोव्हेंबरपासून. सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस या नंबरवरती संपर्क करा, तुम्हाला याबाबतची इत्यंभूत माहिती उपलब्ध करून दिली जाईल. ठीक आहे, आणि अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो स्वतंत्र ग्रुप बनवलेला आहे त्या ग्रुपची लिंक आहे व्हॉट्सअपच्या, तर त्या ग्रुपला जॉईन करून घ्यावा, तुम्हाला अपडेटेड माहिती मिळत राहणार आहे आणि तुमच्या सर्व फ्रेंड्सपर्यंत एकदा लिंक शेअर करून टाका. Thank you so much, all the best all of you.